मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू महाराज. छत्रपती संभाजी महाराज हे केवळ शूर योद्धेच नव्हे, तर एक महान साहित्यिक, धर्मपंडित आणि काव्यपंडित होते. त्यांचे साहित्यिक ज्ञान संस्कृत, मराठी, फारसी आणि तेलुगू इत्यादी भाषांवरील असाधारण प्रभुत्व, तसेच त्यांनी ग्रंथांमध्ये मांडलेले विचार आजही आपल्या संस्कृतीसाठी प्रेरणादायी आहेत. PurushottamKhedekar लिखित साहित्यिक युवराज संभाजीराजे या ग्रंथात पृष्ठ क्रमांक 22 ते 25 मध्ये संभाजी महाराजांचा साहित्यिक वारसा, त्यांचा नायिकाभेद या नृत्य प्रकाराचा अभ्यास आणि भरतनाट्यमच्या माध्यमातून रामदासीकरणाची प्रक्रिया यावर महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. या व्हिडिओतून आपण संभाजी महाराजांच्या बहुआयामी व्यक्तिमत्वाचा शोध घेणार आहोत, तेही त्यांच्या काव्यरचना, ग्रंथप्रेम आणि सांस्कृतिक योगदानाच्या अनोख्या दृष्टिकोनातून. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया. तत्पूर्वी आपण आमचे मागील व्हिडिओज जर पाहिले नसतील तर ते सुद्धा पहा. छत्रपती संभाजी महाराजांचा ज्ञान संपादनाचा व्यासंग प्रचंड होता. आजच्या या व्हिडिओतील पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांना 17व्या शतकात शंभूराजांना एवढे ग्रंथ कसे मिळाले असतील ह्याबाबत शंका असेलच. छत्रपती संभाजी महाराजांचे पूर्वज व विशेषतः त्यांचे आजोबा शहाजीराजे भोसले व त्यांच्या आजी जिजामाता हे अत्यंत ज्ञान लालसी होते. दोघांनाही त्यांच्या बालपणीच वयाच्या 8-10 वर्षापर्यंत सुमारे 8-8 भाषांचे ज्ञान होते. मालोजीराजे भोसले व लखुजीराजे जाधव यांच्या दरबारात त्या काळी विविध भाषापंडित, विविध धर्मपंडित, विविध शास्त्रपंडित, इतिहास अभ्यासक व लेखक, भूगोलाचे व संख्याशास्त्राचे अभ्यासक असे 100-100पेक्षा जास्त लोक पूर्णवेळ सेवेत असत. हे अभ्यासक मिळेल तेथून व मिळेल त्या भाषेचे ग्रंथ एकत्रित करत त्यातूनच ग्रंथालय बनत असे. याशिवाय हे अभ्यासकही विविध भाषिक मूळ ग्रंथांचा अभ्यास करून त्यावरून मराठी, मोडी, तेलुगू, संस्कृत भाषेत लिखाण करत असत. शहाजीराजे भोसले यांचे लहानसे संस्कृत चरित्र पंडित जयराम पिंडे या चरित्रकाराने लिहिले आहे. त्याच्या लिखाणानुसार शहाजीराजे यांच्या दरबारात अनेक विषयांचे सुमारे 200 पूर्णकालीन पंडित अभ्यासक होते. 17व्या शतकात ज्ञानार्जनासाठी एवढा खर्च करणारा एकही राजा नव्हता. एवढेच नव्हे तर शहाजीराजे बेंगळूरमध्ये असताना दररोज सुमारे 3 तास या विविध अभ्यासकांशी चर्चेत घालवत, त्या त्या पंडितांशी त्यांच्याच भाषेत बोलत. शहाजीराजांना 6 भाषांवर पूर्ण प्रभुत्व होते व काही भाषा अवगतसुद्धा होत्या. त्यांचे स्वतःच्या मालकीचे स्वतंत्र मोठे ग्रंथालय होते. याशिवाय ते जास्त कालावधीसाठी बाहेर जात. अशावेळी काही निवडक अभ्यासकांना सोबत ठेवत. त्यांनी वेळोवेळी संधी मिळेल त्यानुसार विविध ग्रंथ व पंडित जिजाऊंच्या मागणीनुसार राजगडावर पाठविले. राजधानीवर शस्त्रे असावीत, पण विविध शास्त्रांचे ग्रंथही असावेत, ही शहाजीराजेंची शिकवण होती. म्हणूनच जिजाऊंनी राजधानी बसवताना ग्रंथ, ग्रंथालय, पंडित, अभ्यासक यांना प्रचंड महत्त्व दिले होते. त्यातूनच जिजाऊंनी शिवरायांना शिक्षण दिले. शिवरायांना शिक्षणासोबतच ग्रंथांचीही आवड निर्माण झाली. अशा अभ्यासप्रिय, वाचनप्रिय, अभ्यास पंडितप्रिय, ग्रंथ व ग्रंथालयप्रिय जिजामाता व शहाजीराजे या आजी आजोबांची शंभूराजे हे नातू होत, तर युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचे सुपुत्र होत. शिवकुळाच्या ज्ञानलालसेबाबत थोडा सविस्तर उल्लेख करणे येथे आवश्यक आहे. महाराज महाराष्ट्रातील शहाजीराजांच्या वतनाचे रखवालदार म्हणजेच मोकासा होते. ते आदिलशहाचे नोकर नव्हते. स्वराज्य निर्मितीसाठी घ्यावयाची मावळ वा इतर कोणतीही जमीन आदिलशहाच्याच मालकीची होती. त्यामुळे शिवरायांच्या जीवनात सुरुवातीपासूनच संघर्ष आला. त्या तुलनेत कर्नाटक थोडे शांत होते. याचा परिणाम शिवाजी महाराजांच्या अभ्यासावरही झाला. एवढ्या व्यापातूनही महाराज ज्ञान संपादनाच्या व भाषेच्या क्षेत्रासाठी वेळ देत होते. त्यांनी फारसी, मोडी व मराठी भाषेतून विपुल लेखन केल्याचे संदर्भ मिळतात. शिवाजी महाराजांनी फारसी भाषेत काव्यरचना केल्याचे उल्लेख मोगलांच्या लिखाणात सापडतात. दुर्दैवाने महाराजांचा रायगडावरील हा अनमोल खजिना पेशव्यांनी जाळला. औरंगजेब बादशहाचे बरेच लिखाण आता उजेडात येत आहे, त्यात हे उल्लेख सापडतात. कर्नाटकात शहाजीराजांसोबत शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ बंधू संभाजी व सावत्र बंधू व्यंकोजी हे होते. शहाजीराजांच्या मार्गदर्शनाखाली हे दोघेही विद्याभूषण झाले होते. एका युद्धात संभाजींचा मृत्यू झाला. पुढे 23 जानेवारी 1664ला आदिवासी समाजात नरभक्षक वाघापासून वाचविण्याच्या मोहिमेत शहाजीराजे होदेगिरी येथे मरण पावले. त्यानंतर सर्व जबाबदारी व्यंकोजी राजांवर आली. व्यंकोजी राजे, त्यांची पत्नी दीपाराजे व इतर राजगडावर येऊन एकमेकांचे सांत्वनासोबतच पुढची रणनीती ठरवून परत गेले. त्यावेळी त्यांनी आपसात काही लेखक, ग्रंथ अभ्यासक यांची देवाणघेवाण केली. याच व्यंकोजी राजांनी राज्य वाढविले. दक्षिण भारतात मराठ्यांचे स्वतंत्र राज्य निर्माण केले. तामिळनाडूमधील तंजावर येथे इसवी सन 1675मध्ये राजधानी स्थापन केली. याच तंजावरमध्ये जगातील सर्वात मोठे ग्रंथालय, वाचनालय उभे राहिले. अनेक भाषातील ग्रंथ, कला व साहित्याचे विविध दालने, भव्य नाट्यगृह हे तंजावरचे वैशिष्ट्य होय. व्यंकोजींचे पुत्र शहाराज हे शंभूराजांसारखेच अत्यंत विद्वान व विद्याव्यासंगी, कलाव्यासंगी होते. शहाजीराजांनी जोपासलेले विद्वान, पंडित, कलावंत, ज्ञानवंत यांना व्यंकोजी राजांनी जोपासलेच, पण शहाराज यांनी त्यात भरच घातली. व्यंकोजीराजे, शहाराज, सरफोजीराजे अशा सर्वांनी दक्षिण भारतातील भाषेवर प्रभुत्व मिळवले. तेलुगू भाषेचे अनेक ग्रंथ त्यांनी तयार केले. 19व्या शतकापर्यंत तेलुगू भाषेतील अनेक मानाचे पुरस्कार तंजावरच्या भोसले घराण्यात आहेत. मी स्वतः म्हणजे या पुस्तकाचे लेखक PurushottamKhedekar, शिवश्री चंद्रशेखर शिखरे, श्रीमंत कोकाटे, गंगाधर बनबरे, ज्योती शिखरे, अनु कोकाटे, श्रीमंत कोकाटे सुपुत्र बालक दिग्विजय असे आम्ही 7 जण आठवडाभरासाठी तंजावरला होतो. कालावधी 30 ऑगस्ट ते 9 सप्टेंबर 2006. आमच्याकडे जसे Chhatrapati उदयनराजे भोसले हे शिवरायांचे 13वे वंशज आहेत, तसेच तंजावरलाही व्यंकोजी राजे यांचे 13वे वंशज बाबाराजे भोसले आहेत. ते स्वतः सिव्हिल इंजिनियर आहेत. सर्व कारभार तेच पाहतात. राजवाड्यात मोठमोठे बाग केलेले आहेत. शिवश्री बाबाराजेंनी आमची निवास व्यवस्था राजवाड्यातच करून आमच्यासाठी पूर्णवेळ गाईड मराठीत व्यवस्था केली होती. तेथील साहित्यात आम्हाला काही महत्त्वाच्या बाबी समजल्या, त्या अशा: मराठीतील पहिले नाटक तंजावरचे राजपुत्र शहाराज यांनी पंचभाषा विलास नावाचे इसवी सन 1700च्या दरम्यान लिहिले. नंतर जगातील सर्वात मोठे व विविध भाषीय ग्रंथालय व वाचनालय तंजावर येथेच होते. नंतर जगातील पहिले व सुमारे 2400 प्रेक्षक बसू शकतील एवढे मोठे नाट्यगृह तंजावर येथे होते. ते आजही पडक्या अवस्थेत पाहता येते. तंजावरमध्ये 9 मजली इमारती होत्या. Bharatnatyam या नृत्याचे जनक मराठे आहेत. तंजावरचे सर्वच वंशज उच्च विद्याभूषित बहुभाषिक होते. सर्वांच्या लिखाणावर तुकाराम महाराजांचा प्रभाव होता. तुकोबारायांचे अभंग संदर्भासाठी वापरल्या जात. आजही तेथे हा सर्व कारभार पाहण्यासाठी मोठी यंत्रणा आहे. राजवाड्याच्या वेगवेगळ्या भागात अत्यंत आकर्षक संग्रहालय केलेले आहेत. सरस्वती ग्रंथालयात आजही प्रचंड मोठे हस्तलिखितांचे ढीग आहेत. तामिळ, तेलुगू, कन्नड भाषेसाठी त्या त्या राज्यांनी पैसे दिले आहेत. महाराष्ट्र शासन द्यायला तयार नाही. भारताचे वित्तमंत्री ब्राह्मण चिदंबरम जवळच्या जिल्ह्यातले आहेत. ते भांडारकरला 30 कोटी रुपये देतात, पण तंजावरला 5 कोटी रुपये देत नाहीत. आता ठरवा, जातवार कोण जोपासते? छत्रपती संभाजी राजांचा नायिकाभेद हा भोजपुरी ग्रंथ नृत्याशी संबंधित आहेत. त्यात नृत्याबद्दल विविध लय, ताल, सूर यांचा संबंध व नायिका यांचा संबंध आहे. दक्षिण भारतात शिवमंदिरात शिवाला जागविण्यासाठी नृत्यांगना नृत्य करायच्या. त्यांना राजदरबारी बहुमान असे, त्यांना नायिका म्हणत. त्या नायिकांच्या नृत्याचे संबंधात नायिकाभेद हा संभाजी राजांचा भोजपुरी हिंदी ग्रंथ आहे. सरफोजी राजे यांनी त्याचा अभ्यास करून नायिकांना प्रशिक्षित केले. पुढे भरत नावाचा ब्राह्मण प्रशिक्षक झाला. त्यांनी नृत्याचे नामकरण Bharatnatyam केले. अशा रीतीने मराठ्यांच्या एका नृत्याचे रामदासीकरण झाले. मराठ्यांचा हा लिखित खजिना जतन करण्यासाठी शिवश्री बाबाराजेंनी एक मोठे ट्रस्ट निर्माण केले आहे. तामिळनाडू केडरचा सिनियर ISS अधिकारी येथे पूर्णवेळ असतो. मराठ्यांनी व महाराष्ट्र शासनाने हे जतन करण्यासाठी पुढाकार घ्यावा. छत्रपती संभाजीराजांना कोणता वसा लाभला होता व तो त्यांनी वारसा म्हणून कसा स्वीकारला हे समजण्यासाठी तंजावरची धावती माहिती दिली आहे. अशा प्रकारची माहिती आपल्याला लेखक या पृष्ठांमध्ये देतात. छत्रपती संभाजी महाराजांचा साहित्यिक वारसा हा त्यांच्या व्यक्तिमत्वाचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. नायिकाभेद या मराठा नृत्य प्रकारातून Bharatnatyam आणि रामदासीकरणाच्या प्रक्रियेमुळे त्यांनी आपल्या सांस्कृतिक परंपरेला नव्या उंचीवर नेले. PurushottamKhedekar लिखित साहित्यिक युवराज संभाजीराजे या ग्रंथातील हे पृष्ठ आपल्याला माहिती आपल्याला या विषयावर सखोल दृष्टिकोन देते. संभाजी महाराजांचा अभ्यास, त्यांचे ग्रंथप्रेम, भाषांवरील पकड आणि सांस्कृतिक योगदान यामुळे ते केवळ योद्धेच नव्हे तर साहित्य, कला आणि धर्माचे महान पंडित होते. आजच्या पिढीने संभाजी महाराजांच्या या असामान्य वारशाचा अभिमान बाळगावा आणि त्यांच्या विचारांमधून प्रेरणा घ्यावी, हीच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगायची इच्छा आहे. चला, या महान व्यक्तिमत्वाचे कार्य पुढे नेऊया आणि आपल्या संस्कृतीचा अभिमान जपूया. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू महाराज, जय महाराष्ट्र. Video legal disclaimer. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.